चित्रकार अमर हुलगेरी यांच्या कुंचल्याची किमया पहा पेंटिंगमुळं वृद्ध दाम्पत्यास घर बसल्या श्री परिसराचं दर्शन मिळत आहे वृद्धापकाळामुळं अनेकांना श्री सिद्धरामेश्वर मंदिरात जाता येत नाही त्याची रुखरुख नेहमी त्यांना सतावत असते मात्र घरातच बसून मंदिर परिसराचं दर्शन घेण्याची किमया राष्ट्रीय चित्रकार अमर हुलगेरी यांनी साधली आहे त्यांच्यामुळं संगप्पा बुरकुले आणि कस्तुराबाई बुरकुले या वयोवृद्ध दाम्पत्याला ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांच्या निस्सीम भक्तांना दररोज घरातच श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसराचं दर्शन घडत आहे अनेक ज्येष्ठ नागरिक अपंग आणि वृद्ध आपल्या प्रकृती अस्वास्थ्यामुळं मंदिरात येऊ शकत नाहीत अशा वृद्ध भाविकांसाठी चित्रकार हुलगेरी यांनी सिद्धरामेश्वर मंदिराचं हुबेहूब चित्रण आपल्या कुंचल्यातून साकारलं आहे हे चित्र मातृ पितृभक्त महेश बुरकुले यांनी घेऊन आपले वृद्ध वडील संगप्पा बुरकुले आणि आई कस्तुराबाई यांना ग्रामदैवताचं दररोज दर्शन घडवत आहेत बुरकुले दाम्पत्य पूर्वी दर रविवारी दर्शनासाठी मंदिरात जायचे मात्र प्रकृती अस्वास्थ्यामुळं ते आता मंदिरात जाऊ शकत नाहीत मात्र आता त्यांना दररोज मंदिरात गेल्याचा भास होत आहे आणि दररोज श्री सिद्धरामेश्वरांचं दर्शन घडत असल्याचं ते सांगत आहेत नमस्कार श्री महेश गोरकुले माझ्याकडे थोड्या दिवसांपूर्वी आले व त्यांना सिद्धेश्वर सिद्धरामेश्वर मंदिर परिसराचं चित्र काढून हवं अशी संकल्पना त्यांनी मांडली त्या दृष्टीने मी काम सुरू केलं आणि हे चित्र करायला घेतलं या चित्रामध्ये मी एक चित्र आहे तीन फूट बाय पाच फूट याची रुंदी लांबली आहे आणि हे चित्र विशेषतः मी संध्याकाळचं जे आपलं सिद्धरामेश्वरांचं मंदिर परिसर दिसतं ते मोह दृश्य मी इथे कैद करण्याचा प्रयत्न केलेला आहे श्री संगप्पा गुरकुले दोघे ग्रामदेव श्री भक्त आहेत ते दर रविवारी सिद्धरामाचे दर्शन घ्यायचे परंतु आता त्यांचं वय झाल्यामुळं त्यांना सिद्धरामाचं दर्शन दर रविवारी घेता येणं शक्य होत नाहीये त्यामुळं माझे बंधू महेश संगपा गुरुकुले यांनी एक रामदेव सिद्धेश्वर मंदिराचं सुंदर असं कॅनवास पेंटिंग चित्रकार राष्ट्रीय दर्जाचे श्री अमर उलगिरी यांच्याकडून बनवून घेतले त्यांनी अतिशय सुंदर असं चित्र या ठिकाणी आम्हाला बनवून दिलेलं आहे यातून आमच्या आई वडिलांना दररोज सिद्धरामेश्वराचं दर्शन घेण्याचं पुण्य लाभणार आहे